कनेक्ट होईल इथे रस्ता. हा एवढा भाग समृद्धीवर जाणारी kalyan मार्ग येतील ते, आणि जे भिवंडी मार्गे मुंबईवर येणार ते तर ऑलरेडी तिथे, म्हणजे इथला भाग बंद असेल, एक वळण भेटेल खास कल्याणकरांसाठी किंवा पडघ्यावरनं जे येतात त्यांच्यासाठी. नमस्कार, मी योगेश आंबावले, आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. जसे की सध्या मी जिथे उभा आहे तुम्ही अनेकदा पाहिले असेल, या ठिकाणी मी अनेक व्हिडिओ केलेले आहेत. वडप्यावरून येणारा रस्ता हे पाहू शकता इथे, आणि इथून समृद्धी महामार्गावर वळण आहे. आणि जसे की मी या अगोदर अनेकदा सांगितलं, इकडून जे padgha किंवा कल्याणवरून येतात त्यांना इथून पुढे जाऊन भुयारी मार्गातनं प्रवास क एंट्री घेऊन मग आता इथून फिरून जावं लागतं आणि पुढे जो एक रस्ता म्हणला तिथनं फिरून यावं लागतं. म्हणजे विचार करा, हा जो रस्ता आहे ना, जे kalyan किंवा पडघावरनं येतात, जे बघा या समोरनं इकडून येतात kalyan padgha मार्गे, कल्याणवरनं जे येतात ते बापगाव किंवा सावध नाका इकडून येतात आणि तलोली पठावरून इकडे होतात. पण ते इथे आल्यावर त्यांना समृद्धी महामार्गावर जाण्यासाठी हा फेरा घ्यावा लागतो, इतका मोठा फेरा. तर काही दिवसांपूर्वी माझ्या अशा लक्षात आलेलं की इथून जर रस्ता विभा दुभागला गेला पुढून तर कदाचित जे हा फेरा होतो आहे ना कल्याणवाल्यांना तो फेरा वाचू शकतो. कारण इथे रस्ता मोठा आहे, दुभागला गेला तर ज्यांना भिवंडी मुंबईला जायचे ते बाजून जाते आणि ज्यांना समृद्धी महामार्ग एंट्री करायचे ते हा रस्ता इथनं तयार झाला नक्कीच त्यांना फायदा होईल आणि हा फेरा जो इतका मोठा फेरा मारतात तो फेरा वाचू शकतो. आणि मला हा नुसता मनात विचार होता माझ्या बऱ्याच दिवसापासून, पण आज मला असं वाटत आहे की कदाचित ही जी गोष्ट मी आता बोलतो ती होऊ शकते. कारण इथे बघा काही ठिकाणी असे दगड लावलेत, हे बघा इथे तिथे तिथे पुढे पण एक आहे दगड, त्या ठिकाणी दगड आहे, तिथे दगड आहे आणि पुढे पण एक दगड आहे. म्हणजे असं वाटत आहे की इथनं कदाचित रस्ता येत्या काही दिवसात दुभागला जाऊ शकतो. एक म्हणजे तिकडून येताना समृद्धी महामार्गावर वळण्यासाठी सरळ जावे आणि मुंबई भिवंडीसाठी वळण घ्यावे, असा कदाचित बोर्ड तिथे लागू शकतो येत्या काही दिवसात. हा एक छोटासा व्हिडिओ, छोटीशी माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मी योगेश आंबावले. पाऊस पडतोय, नक्कीच सेन्सरवर पाणी आलं असेल. ओके, आता क्लिअर झाला की नाही माहीत नाही, परंतु पाऊस पडतो म्हणून मी आज साफ केला. एक छोटीशी माहिती आपल्याला पोहोचवण्यासाठी. हा ग्लोबल कॉम्प्लेक्स आता जे येतात मुंबई भिवंडी मार्गे ते या ठिकाणाहून वळण घेतात समृद्धी महामार्गावर जाण्यासाठी, आणि जे कल्याणवरून यायचे त्यांना हा फेरा पडायचा, परंतु तो फेरा मला वाटतं येत्या काही दिवसात नक्कीच बदलला जाईल आणि त्यांना फायद्याचा राहील असा माझा एक अंदाज आहे हे सर्व पाहून. बाकी पाहूयात पुढे कसा होईल होईल ते. एक छोटासा अपडेट करा आपल्यासाठी आपले मराठी यूट्यूब चॅनलवर. नेहमीच वेगवेगळे अपडेट देत असतो. आज हा छोटासा व्हिडिओ व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनलवर पहिल्यांदा आला असल्यास सबस्क्राईब करावे. खास आपल्या ते आपली मराठी गेले कित्येक दिवस झाले ही जागा आहे ना नुसती इथे अशीच वाया होती, पडून होती. का इथे एक कंटेनर होता, कंटेनर म्हणजे त्यांचा ऑफिस वगैरे बनवलेला असतो तो होता, आणि आताच्या घडीला तो इथे नाही आहे. आणि बरेचसे लोक इथनं रॉंग साईड मारतात या ठिकाणाहून.
आणि जे इथं इथनं रॉंग साईड मारतात आणि इथनं येऊन असे समृद्धी महामार्गावर जातात. परंतु आता कदाचित ते करावं लागणार नाही आहे, कारण हे बघा इथून इथून या ठिकाणाहून रस्ता दुभागला जाईल. हे जे तुम्हाला बोर्ड वगैरे दिसतं इथून, त्या इथून दिसतोय हा असा रस्ता, असा वळण गेलं, दोन जे दगडं लावले तिथून निशाण केलं ते इथून देखील दिसतोय, असे निशाण केलं आहे ते, म्हणजे हा कनेक्ट होईल इथे रस्ता. हा एवढा भाग समृद्धीवर जाणारी kalyan मार्ग येतील ते, आणि जे भिवंडी मार्गे मुंबईवर येणार ते तर ऑलरेडी तिथे, म्हणजे इथला भाग बंद असेल, एक वळण भेटेल खास कल्याणकरांसाठी किंवा पडघ्यावरनं जे येतात त्यांच्यासाठी. असो आजचा एक छोटासा अपडेट कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवावे. मुंबईकरांना नक्कीच याचा खूप मोठा फायदा होणार आहे, सॉरी कल्याणकरांसाठी आणि पडघाकरांसाठी, जे एक नेहमीच वेळ वाया जायचा किंवा एक राऊंड पडायचा तो राऊंड वाचेल. असो आजचा हा व्हिडिओ आहे इथे संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. Global complex.